एक प्रश्न एक गुण. एका संख्येला 5 ने गुणण्याऐवजी 8 ने गुणले तेव्हा गुणाकार 39 ने वाढतो, तर ती संख्या कोणती? बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर खरंच वाटते की तुम्हाला गणित जमतात तर या व्हिडिओला पॉज करा, या गणिताला सॉल्व्ह करून बघा. जर तुम्हाला ह्याचं गणित सॉल्व्ह करता आलं नाही तर लक्षात घ्या, कठीण गणितांच्या मागे तुम्ही जाऊच नका, कारण की सोपं जर गणित तुम्हाला जमत नाही असे तर तुम्हाला कठीणच्या मागे जाऊन काही उपयोग नाही. समजलं का? प्लीज ट्राय करा. तुमचा आन्सर कमेंटमध्ये लिहा, जेणेकरून मला समजेल की विद्यार्थ्यांना बरोबर येते की चूक येते. ठीक आहे, बघा काय दिलेलं आहे, एका संख्येला 5 ने गुणण्याऐवजी 8 ने गुणले. आता ते सोडा, पहिले तर एखादी संख्या तुम्हाला माहिती आहे का? नाही माहिती, तर एक्स घेतली. तर एका संख्येला 5 ने गुणण्याऐवजी तर आपण काय केलं, याला 5 ने गुणलं तर काय येणार आहे मित्रांनो, 5 ने त्या संख्येला गुणलं तर काय येणार आहे, 5x येणार आहे. समजलं का? एखादी संख्या ही आहे, त्याला 5 ने गुणलं तर त्याचा गुणाकार काय येईल, 5 गुणिला x. ठीक आहे, गुणण्याऐवजी 8 ने गुणलं, आता तीच संख्या आहे, याच संख्येला 8 ने गुणलं, समजत आहे का? संख्या काय आहे, x आहे, त्याला 5 ने न गुणता 8 ने गुणलं, 5 ने गुणण्याऐवजी 8 ने गुणले तेव्हा, ठीक आहे, याला 8 ने गुणले तेव्हा गुणाकार, ह्या दोघांचा जो गुणाकार आहे ना मित्रांनो, गुणाकार 39 ने वाढतो. 39 ने वाढतोचा अर्थ काय झाला, अधिक 39 झाले. ठीक आहे, कशाच्या, पहिलेचं जे उत्तर आहे ना, 5 ने गुणलं होतं तर 5x आले, तर हे 5x plus 39, समजत आहे का? हे इक्वेशन तुम्हाला लक्षात येत आहे का? 5x plus 39, एखादी संख्या आहे त्याला 5 ने गुणलं तर 5x येते, तर ते काय म्हणताय, 5 ने गुणण्याऐवजी, याला गुणण्याऐवजी 8 ने गुणले, म्हणजेच काय केलं, या x ला 8 ने गुणलं तेव्हा गुणाकार, ह्या दोघांचा गुणाकार 39 ने वाढतो, तर ती संख्या कोणती, 39 ने वाढतो ते तर ठीक आहे 39, पण पहिलेचा जो होता ना 5x plus 39 येणार. समजलं का? हे जर इक्वेशन तुम्हाला बनवता नाही आलं तर हे गणित तुम्ही सॉल्व्ह नाही करू शकत. समजलं का? तर आता काय झालं, इथे सोपं झालं गणित, 8x वजा 5x, कारण की दोघांमध्ये x सामायिक आहे, तर 8तून 5 गेले तर किती उरले मित्रांनो, 8तून 5 गेले तर 3x बरोबर 39. तर x बरोबर काय आले मित्रांनो, 39 भागेला 3, म्हणजेच किती आले, 3 10 30 आणि 3 त्रिक 9, म्हणजेच 13चा भाग गेला. समजलं का? तर x ची किंमत काय आली, 13. आता तुम्ही मला सांगा, इथे विचारलेलं काय, तर ती संख्या कोणती, तर हे 13 कशाचं उत्तर आलं, x ची किंमत आली. तर आता जी एखाद्या संख्येला 5 ने गुणण्याच्या ऐवजी म्हणत होतो, तर आपल्याला xच काढायचं ना, 5x किंवा 8x विचारलाय का, नाही विचारलेला आहे, आपल्याला xच विचारलेला आहे, म्हणजेच आपल्याला 13ला टिक करावं लागेल. तर ऑप्शन काय येणार, ऑप्शन बी. समजलं का? जर व्हिडिओ समजला नसेल तर परत बघा, आणि जर तरी समजत नसेल तर प्लीज कमेंट करा, जेणेकरून मी वेगळ्या पद्धतीत घेण्याचा प्रयत्न करेल. पण याच्यात सोपी पद्धत हीच आहे, इक्वेशन क्रिएट करता आलं पाहिजे. समजलं का?